राम राम मित्रांनो, मी Anil Diple आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर भाई आज मी आलो आहे हिरीच्या कामासाठी. तर एका बघा मागे ट्रॅक्टर आपलं नाही आलं आहे ड्रायव्हर. अजून इकडं JCB machine आलेली आहे, तिकडं चालू आहे काम. तुम्हाला लगेच दाखवतो, चला. आज दिवसभर भाई आज हेच काम आहे. हे बघू शकता असं फुटलंय.
धरून थांबा उगा बसा. इकडे वड्या या घागरीला थोडा हो, तुमचं तुम्ही धरून बसा, धरून बसा. वर घ्या, वर घ्या.
मामा घाबरून चालले.
घाबरून.
उतरा आता, उतरा.
ए, उतरा.
तर मित्रांनो आज खूप लई काम आहे. आज वाट लागणार आहे उन्हामध्ये, वरून असलं ऊन, जो असली कामं, हेच आहे सीझन काम करायचं. जेवढे पैसे छापून घ्यायचे तेवढे छापून घ्यायचं. हेच आहे सीझन रे भाई, उन्हाळा. अशा प्रकारे काम चालू आहे भाई, हे बघू शकता मागे. तर भाई पाणी नाही चाललं, टांग लागले रे भाई, ऊन आहे असलं. अरे भाई टांग लागली, आता पाणी भरायला चाललं आता आम्ही. तर भाई बिस्किट खायला हो का, दुपारचं जेवण आताच आहे आमचं, बिस्किटवर चालू आहे. अहो इकडं चालू आहे डोजर, हे बघू शकता. तर भाई शेंगा खाण्यासाठी आलो, थोडं ब्रेक भेटलो तर शेंगा पण खायला भेटते आपल्याला.
तर राम राम मित्रांनो, तर दुसरा दिवस आहे आज कामाचा आपला. तर भाई असं आहे की आज खूप खूप म्हणजे खूप काम आहे. आज सकाळी 6 वाजताच मी उठून आलो इकडं. अजून मागे बघू शकता काम चालू आहे. अजून पूर्ण पूर्ण तयारीत आलो आहे, चष्मा विष्मा लावून, कारण की ऊन लय लागत आहे त्याच्यामुळं. तर बघू शकता मागे काम भरपूर चालू आहे. काय बी एक महिना इथलं काम सरना असं असं काम चालू आहे. तर आम्ही या सध्याला सीझन आहे भाई, सीझनमध्ये बिझी आहे आम्ही सध्याला. भाई असं सीझन चालू आहे ना भाई, एवढं पैसा छापू शकता तेवढं छापू शकता भाई, एवढं सीझनमध्ये व्यस्त आहे आपण. हां, विषय कडक आहे भाई. तिकडं रात्री नांगरटी, इकडं दिवसा खेत ट्रालीचं कामं, तिकडे एक ड्रायव्हर इकडे एक ड्रायव्हर चालू आहे कंटिन्यू. तर आणि आता काम चालू आहे आमचं, तुम्ही बघू शकता. पाडूसुद्धा भेटलेले तिथं झाडाचे. हो का, हुडकुडकू देवला. नाश्ता झाला आपला इथं घोड्याचा. हे बघू शकता भाई झेरपे. तर भाई आवाज आवाज करायले तिकडं म्हटलं तर बॉम्ब फोडायचे. आम्ही चाललोय दूर थोडंसं, तुम्हाला दाखवतो, चला. वर भाई गुर आले बाबा. माझा व्हिडिओ मग मला महंगा पडायचं. तर बघू शकता कसं झाले आवाज मित्रांनो. हे बघा, भरपूर मटेरियल निघाले हो.
27, 27, 21 बराबर होतो आम्ही दोघं. 25.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं काम झालेलं आहे. तर अजून खूप काही काम आहे अजून, ते काही पूर्ण ब्लॉग टाकू शकणार मी. तर आता नवीन एक ब्लॉग नवीन टाकतो तुम्हाला. तर आजच्या ठिकाणी एवढंच ब्लॉग आपला. चला बाय बाय, जाऊया. हां, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा नक्कीच बरं का. हां.